स्त्रीत्व हीच स्त्रीची शक्ती आहे, याची जाणीव महिलांना होणे महत्त्वाचे आहे. प्रत्येक स्त्री कर्तृत्ववान असते. जागरूक स्त्री शक्तीवर भारताचे भवितव्य अवलंबून आहे, असे लेखिका शेफाली वैद्य यांनी सांगितले. नगरमध्ये आयोजित देवी अहिल्या महिला संमेलनाचे उद्घाटन शेफाली वैद्य यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि भारत मातेच्या पूजनाने झाले. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार डॉक्टर निशिगंधा मोगल, भारत भारतीच्या महिला अध्यक्षा विनया शेट्टी, संमेलनाच्या संयोजिका सारिका ढोकणे आदींसह जिल्ह्यातून 1,500 महिला उपस्थित होत्या. मातृशक्तीत खूप ताकद असल्याने अन्यायाने रडत न बसता सक्षमपणे तोंड देण्याचे सामर्थ्य स्त्रीवादात आहे. गार्गी आणि मैत्रेयीची आपली परंपरा आहे. भारतीय मुलींनी सैन्यात फायटर विमानाच्या पायलट ते सर्व क्षेत्रात आपले वर्चस्व प्रस्थापित केले आहे. स्वतःबरोबरच सभोवतालचा आसमंत सुंदर करण्याची ताकद स्त्रीमध्ये असते, असे यावेळी बोलताना वैद्य म्हणाल्या. यावेळी झालेल्या गटचर्चा सत्रात महिलांचा उल्लेखनीय सहभाग होता. आमदार मोनिकाराजळे, धनश्री विखे, अक्षय कर्डिले यांनी संमेलनास भेट दिली. देवी अहिल्या महिला संमेलनस्थळी वेद पुराणकालीन, मध्ययुगातील, रामायण आणि महाभारत काळातील तसेच क्रीडा, सामाजिक, कला, साहित्य, विज्ञान, राजकीय, प्रशासन या विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांच्या फोटोंचे आणि त्यांच्या संक्षिप्त माहितीचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाला महिलांनी उत्तम प्रतिसाद दिला. यावेळी उद्घाटन सत्रात युवतींनी सादर केलेल्या मनोरम यष्टी प्रात्यक्षिकांनी उपस्थितांचे लक्ष वेधले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.